आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महात्मा गांधी तंटामुक्त आदर्श गाव पाष्टे इथं एक गाव एक गणपती उत्सव संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील पाष्टे इथं तंटामुक्त गाव मोहिमेअंतर्गत एक गाव एक गणपती ही संकल्पना 2007 पासून ते आज पावेतो अखंडपणे राबवली जात आहे. त्यात गणपती स्थापनेनिमित्त 11 दिवस विविध धार्मिक प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच नानासो मोतीलाल नामदेव वाकडे यांच्या प्रेरणेनं तसेच तंटामुक्त समिती अध्यक्ष लोटन आसाराम ठाकरे व सर्व सदस्य यांच्या कुशल तसेच मार्गदर्शनानं गणपती उत्सव संपन्न झाला. हरिभक्तपरायण संत श्री श्रीपाद बाबा चव्हाण घोटी, हरिभक्तपरायण संत श्री बुधवारे बाबा यांच्या चरण स्पर्शानं पावन पवित्र पुण्यभूमी पाष्टे नगरीत दिनांक 27 ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत स्थापना करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाष्टे इथं करण्यात आली. या दरम्यान पाष्टे गावातील सर्व 18 पगड जाती धर्माच्या दाम्पत्यांच्या हस्ते सकाळ संध्याकाळ महाआरती करून जातीय सलोखा, एकात्मता, गावातील शांततामय वातावरणाचं दर्शन करून दिले. सलग 11 दिवस विविध समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आले. यात एकतारी भजन, भक्ती गीत गायन, 10 दिवस हरिकीर्तन सोहळा, हरिपाठ भजन गायन या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. त्यामुळे गेल्या 11 दिवसापासून गावातील वातावरण भक्तिमय, आल्हाददायक, पवित्र होते व ते पुढेही श्री गणेशाच्या आशीर्वादानं असंच राहील. तसेच दिनांक 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गावातील समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत वारकरी टाळकरी हरिभक्त परायण संत श्री श्रीपाद बाबा चव्हाण भजनी मंडळ बांधवांच्या सोबतीनं गावातून श्रींची मिरवणूक काढण्यात आली. गावावर कोणतंही संकट येऊ देऊ नकोस, बळीराजास सुखी ठेव, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गणरायांना निरोप देण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करणारे ग्रामस्थ व भजनी मंडळ सदस्य यांचा ग्रामपंचायत पाष्टे तंटामुक्ती समिती यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, टोपी देऊन सत्कार करण्यात आला. सदर उत्सव निर्विघ्नपणे शांततामय वातावरणात संपन्न झाला. याकरता गावातील बालगोपाळ, तरुण, सुजाण नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व पदाधिकारी यांची अनमोल सेवा लाभली. त्याबद्दल ग्रामपंचायत पाष्टेचे लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच मोतीलाल नामदेव वाकडे, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष लोटान आसाराम ठाकरे तसेच सर्व सदस्य यांनी सर्वांचे आभार मानले. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.